गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांचा सत्कार करण्यात आला.
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांचा खरटमल मित्रपरिवारातर्फे शाल, फेटा, हार आणि मिठाई भरवून यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांनी गुरुवंदनासुद्धा सादर केली. कार्यक्रमात बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की, गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या आयुष्यातील गुरूंच्या स्मरणासाठी, त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जीवनातील प्रत्येक टप्प्यावर गुरु हे प्रेरणादायी असतात. यावेळी त्यांनी सर्व उपस्थितांना शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. सत्कार प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, अशोक कलशेट्टी, विठ्ठल भनमारे, पुरुषोत्तम श्रीगादी, सोपान थोरात तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस प्रवीण वाडे, द्वारकादास तावनिया, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू, सिद्धराम अट्टेलूर, रवींद्र गेंट्याल आणि सोशल मीडिया शहराध्यक्ष शक्ती कटकधोंड यांचा समावेश होता. या कार्यक्रमामुळं गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी राजकीय आणि सामाजिक एकात्मतेचं उत्कृष्ट उदाहरण पाहायला मिळालं.